पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉ यांनी आज मार्से इथं संयुक्तपणे भारताच्या नव्या वाणिज्य दूतावासाचं उद्घाटन केलं may i kindly request the esteemed dignitaries to press the buzzer simultaneously okay. and formally open the consulate general of india in marseille हा दूतावास दक्षिण फ्रान्समधील भारतीय समुदायासाठी एक महत्त्वाचा दुवा असेल तसज भारत पश्चिम आशिया युरोप आर्थिक कॉरिडॉरमध्ये महत्वाची भूमिका बजावेल पहिल्या महायुद्धात प्राणांची आहुती देणाऱ्या भारतीय सैनिकांनाही पंतप्रधान मोदी आणि मॅक्रॉ यांनी माझार्ग्युस वॉर सेमेटरी इथं श्रद्धांजली अर्पण केली याशिवाय पंतप्रधान आंतरराष्ट्रीय आणि औष्णिक ऊर्जा प्रायोगिक अणुभट्टी आय टी ई आर प्रकल्पाला भेट देणार आहे हा प्रकल्प भारत आणि फ्रान्स या दोन्ही देशांच्या सहकार्यातून उभारण्यात आला आहे मार्से इथं पोहोचल्यावर पंतप्रधानांना विमानतळावर मानवंदना देण्यात आली पंतप्रधान मोदी यांनी मार्से इथं पोहोचल्याची माहिती समाज माध्यमावरून देताना भारतीय स्वातंत्र्य लढ्यात असलेलं या शहराचं महत्त्व अधोरेखित केलं स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या ऐतिहासिक उडीचं आणि साहसाचं स्मरण पंतप्रधानांनी केलं आहे तसंच त्यावेळी सावरकरांना ब्रिटिशांच्या तावडीत पुन्हा देऊ नये अशी मागणी करणाऱ्या मार्सेच्या लोकांचं आणि फ्रान्सच्या कार्यकर्त्यांचे आभार पंतप्रधानांनी मानले आहेत मार्सेतल्या हॉटेलवर पोहोचल्यावर भारतीय समुदायाच्या लोकांनी त्यांचं भव्य स्वागत केलं भारत पदा की जे!